आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी पुन्हा एकदा सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. धनंजय मुंडे हे शेखचिल्ली आहेत, ते ज्या फांदीवर बसतात तीच फांदी तोडतात. त्यांनी नार्को टेस्टच्या मागणीवरून मागे हटू नये. या चाचणीतून तरी त्यांनी महादेव मुंडे यांचं काय केलं, बापू आंधळेंचं काय केलं, गित्तेंचं काय केलं व संतोष देशमुख प्रकरणात काय केलं हे समोर येईल. नार्को टेस्टमधून त्यांनी अंधारात किती चाली रचल्या हेही सत्य समोर येईल असं ते म्हणाले. मनोज जरांगे यांनी गुरुवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी त्यांच्या घातपाताचा कथित कट रचल्याप्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर सडकून टीका केली. ते म्हणाले, मी लपत नाही, मला लपता पण येत नाही, राजकारणाचा मला नादच नाही, पण समाजाच्या जीवावर उठल्यानंतर मी दम खात नाही. तुम्ही तुमचं राजकारण करा, मोठं व्हा, मराठ्यांवर अन्याय का करता? तुम्ही अन्याय केला मग मी सोडणार नाही. तुम्ही किती जहागीरदार असला तरी मी सोडणार नाही. मला आत्ताच्या प्रकरणातही राजकारण आणायचं नाही. माझ्या घातपाताच्या प्रकरणात मी नार्को टेस्टची मागणी केली, त्या धनंजय मुंडे माणसानं केली. आता लपायचं नाही, चला नार्को टेस्टला, जातवान वागायचं. त्यांनी टेस्टची तयारी दर्शवल्यानंतर मी दुसऱ्याच दिवशी अर्ज केला. माझा अर्ज चुकीचा असेल तर तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, राज्यपालांकडे चला, राष्ट्रपतींकडे चला, कुठेही चला, तिथं सह्या केल्या नाहीत तर दोन बापांची अवलाद, मी शेतकऱ्याचा मुलगा, आम्हाला खोटं चालत नाही. हा अलिबाबा नव्हे तर शेखचिल्ली आहे, ज्या झाडावर बसतो तेच झाड तोडतो आणि फांदीवरून पडतो. त्यांनी मला नार्को टेस्टचं आवाहन दिले, माझी तयारी आहे. मी मुख्यमंत्र्यांनाही सांगितले, आता यात मागं हटायचं नाही आणि आता मी तुम्हाला अडचणीत आणणार. तुम्ही खऱ्याचे खोटे व खोट्याचे खरे करायचे नाही. त्यांनी दिलेल्या आव्हानानुसार नार्को टेस्ट होऊ द्या. माझ्यामुळं काही सर्व काही महादेव मुंडे यांचं केलं, काय केलं, बापू आंधळेला काय केलं, गित्तेला काय केलं, संतोष देशमुख प्रकरणात काय केलं हे समोर येईल. अंधारात बसून किती चाली रचल्या हेही समोर येईल.
नाही, मला ते काय माहीत नाही, मी पण विचारलं नाही, मी पण फोन केला नाही. फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी, ते दुसऱ्या दिवशी यांनी या अलिबाबांनी सांगितल्यावर, ए, अलिबाबा नाही, ते अलिबाबा तिकडचा आहे. ही शेखचिल्ली ज्या झाडावर बसवतो तेच झाड तोडितो आणि फांदीवर पडवतो, त्याच फांदीवर पडतो, तीच फांदी तोडितो आणि त्याच्यावरच बसवतो. यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी, तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयार आहे. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, आता याच्यात मागं सरकार नाही तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार, तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही. तो म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या, मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याचं. कोणा कोणाचं काय केलंय, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बाप्पू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या, हे तरी लोकांना माहिती होईल. अरे ते वंजाऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं, चांगले जात सुद्धा याच्यामुळे बदनाम होती विनाकारण. आणि आता त्यांना रस्त्यावर उतरितोय, रस्ता रोको करा, आमका करा, म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठ्याचा त्यांचा टोला टोली लावून द्यायची होय आणि पाप तू करी जाय. आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही. वंजारी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहुजन नको, कुणीच नको. तू नार्को टेस्ट चल, मी चल, घालून तिथं काय नळ्या घालत दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे, चल तू तिकडे चल, पटांगणात त्या मशीनात जाऊन हाक तिथं पण चल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.